Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipesमध्ये आपले सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे फूस फणसाची भाजी. तर मी ते कोवळा फणस घेतला आहे आणि तो मी आता हा कापून घेते. कसं कापायचा आणि साफ करायचा ते दाखवते तुम्हाला. इथे मी विळी घेतली आहे आणि विळीला तेल लावलं आहे आणि हाताला पण मी थोडं तेल लावून घेतलं आहे, कारण त्याचा चीक लागतो त्याच्यामुळे. आणि मी आता हे कापून घेते. हे मस्त असा कोवळा फणस आहे. त्याचा चीक जो आहे तो आधी पहिला थोडा काढून घेते. आणि मी कापून घेते. मी इथे आता असा कापून घेतला आहे. हा वरचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. हे जे काटे आहेत फणसाचे ते हे बघा, मी असं काढून घेतलं आहे. आणि इथे हा जो कडक भाग आहे तोही काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि मी आता असेच तुकडे करून घेते. इथे मी टोपामध्ये पाणी घेतलं आहे आणि या भांड्याला पण मी तेल लावून घेतलं आहे, कारण ते सगळं चीक लागतो त्याचा, त्याच्यामुळे मी आणि हे पाण्यात असे कापून घेते, सर्व ठेवून देते पाण्यात घालून.
मी सर्व हा फणस कापून घेतला आहे आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. तर आता मी इथे कुकर घेते. कुकरमध्ये 2 ग्लास पाणी घालून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण हा फणस घालून घेऊया कापलेला. इथे मी पाण्यामध्ये कापलेला सर्व फणस घालून घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण आता थोडं मीठ घालूया. 1 चमचा मीठ घालते मी, थोडीशी हळद घालते आणि अर्धा चमचा एवढं तेल घालते, कारण त्याचा चीक निघणार त्याच्यामुळे. आणि मी 3 सिट्या करून घेते. आता
मी फणस शिजत ठेवला आहे. फणस शिजेपर्यंत आपण भाजीला लागणारा मसाला काढून घेते मी. इथे मी बघा 1 चमचा मोठा धने घेतले आहेत भरून, 2 चमचे ओलं खोबरं घेतलं आहे, 5 ते 6 मिरच्या आहेत सुक्या, अर्धा कांदा घेतला आहे, 4-5 लसूण आहेत आणि अर्धा चमचा बडीशोप आहे. हा सर्व मसाला मी वाटून घेते. इथे मी फणस ठेवून 3 सिट्या करून घेतल्या आहे कुकरला आणि आता शिजलं की बघूया आपण फणस. शिजला गेला आहे छान असा बघा. मी आता हे एका चाळणीमध्ये काढून घेते. हे फणस मी चाळणीतून आता काढून घेतलं आहे आणि तुम्ही आता असं एक बारीक करून घेते, एकदम कुस्करून घेते असं. मी आता हे असे चमच्याने बारीक करून घेतलं आहे फणस. त्याच्यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊया. उकडते वेळी मीठ घातलेलं पण परत घालायचं चवीप्रमाणे.
मी अर्धा चमचा घालते. आता हा वाटलेला मसाला घालून घेते. खूप छान लागते भाजी याची, एकदा करून बघा तुम्ही नक्की.
3.
हे मसाला घातला, आता मी हे सर्व मिक्स करून घेते. छान असं एकजीव करून घ्यायचं, पूर्ण फणस लागायला पाहिजे भाजीला असा मसाला. इथे मसाला घालून छान असा एकजीव करून घेतला आहे. आता आपण फोडणीला घालूया. इथे मी कढई ठेवली आणि 2 चमचे भरून तेल घातलं आहे. थोडंसं तेल जास्त लागतं आहे भाजीला. आणि तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी हा बारीक कापलेला कांदा घालते अर्धा, आणि थोडंसं हिंग घालून घेते. कांदा छान असा थोडासा लाल होऊ देत. इथे कांदा छान असा लाल झाला आहे, त्यामध्ये आपण आता ही भाजी घालून घेऊ. ह्याच्यामध्ये जर जवला घातला तर आणखीन छान लागते भाजी. एकदा घालून बघा जवला ह्याच्यामध्ये भाजीमध्ये. आणि छान मिक्स करून घेते तेलामध्ये परतून. हे भाजी घालून मी आता हे तेलामध्ये परतून घेतली आहे. गॅस थोडा कमी करते आणि एक वाफ काढून घेते 5 मिनटं. इथे भाजी शिजायला घालून 5 मिनटं शिजून घेतली वाफ काढून. आणि आता भाजी आपली तयार झाली आहे, मस्त छान अशी, खूप सुंदर वाटते खायला अशी. एकदा तुम्ही नक्की करून बघा. आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते. अशा प्रकारे ही आपली मस्त छान वेगळ्या पद्धतीने फूस फणसाची भाजी तयार झाली आहे. खूप छान वाटते खायला, एकदा नक्की करून बघा तुम्ही. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली, व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.